महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्या धम्म बांधवांनो आणि भगिनींनो, आपणा सर्वांना सप्रेम जय भीम. बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार आजपर्यंत आपण जवळजवळ 22 मौलिक विचार ऐकलेत, त्याबद्दल धन्यवाद. आजचा 23वा विचार मी आपल्यापुढे ठेवणार आहे. हे माझे 23वे भाष्य आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय विचार मांडलेला आहे, अनमोल विचार, तो अनमोल विचार मी आपल्यापुढे मांडतो आहे, ठेवतो आहे. बाबासाहेब असं म्हणतात की अस्पृश्यतेचा प्रश्न हा वर्गकलहाचा प्रश्न आहे. अस्पृश्यतेचा प्रश्न हा वर्गकलहाचा प्रश्न आहे. स्पृश्य आणि अस्पृश्य या दोन समाजातील ते कलह आहे. हा वर्गकलह सामाजिक दर्जासंबंधीचा कलह आहे. एका वर्गाने दुसऱ्या वर्गाशी आपले वर्तन कसे ठेवावे या संबंधीचा हा कलह आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांनी हे आपल्यापुढे आयुष्य ठेवलेलं आहे. आपण हे समजून घेतलं पाहिजे की अस्पृश्यतेचा प्रश्न हा वर्गकलहाचा प्रश्न आहे. स्पृश्य आणि अस्पृश्य या दोन समाजातील ते कलह आहे. हा वर्गकलह सामाजिक दर्जासंबंधीचा कलह आहे. एका वर्गाने दुसऱ्या वर्गाशी आपले वर्तन कसे ठेवावे या संबंधीचा हा कलह आहे. बांधवांनो, आपण हे ऐकलेले आहे, त्याबद्दल मी सर्वांना पुन्हा एकदा सप्रेम जय भीम करतो. जय संविधान, जय भारत, जय भीम.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.